नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि माझा आज वाढदिवस आहे आणि भरभरून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलतर्फे सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज माझा वाढदिवस आहे आणि मा- मी खूप खुश आहे. आणि मित्रांनो, तुम्ही सर्वांनी मला भरपूर शुभेच्छा दिल्या फोनद्वारे आणि कॉलद्वारे कॉलद्वारे आणि यूट्यूबच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी तुमचा दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमचं मनापासून धन्यवाद पण करतो मित्रांनो. आणि आपले दीड हजार सबस्क्रायबर झाले, दीड हजार सबस्क्रायबर आपले तुमच्या सहकार्यामुळे झाले, त्याच्याबद्दल पण तुमचं धन्यवाद करतो मित्रांनो. आणि असंच आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला ग्रो करा. आणि तुमची साथ असेल तर आपण नक्कीच यशाच्या टोकावर जाऊ शकतोय. आणि तुमची साथ आहे म्हणून तर आपण आज इथपर्यंत पोचलेलो आहे मित्रांनो. आणि अशीच आपल्याला साथ द्या मित्रांनो. हा आपला केक केक आणलाय माझ्या वाढदिवसासाठी आणि केक पहा. आणि आमचं गिफ्ट काढा, एका एकानं गिफ्ट काढा. थोडं. हम्म. मित्रांनो, हे गिफ्ट दिलेलं आहे वैष्णवीनं, वैष्णवीतर्फे आणि प्रणवतर्फे हे गिफ्ट आहे माझ्यासाठी. आणि वैष्णवीनं हे बनवलेलं आहे. आणि वैष्णवी, तुझं खूप खूप धन्यवाद बाळा.
Welcome.
चला मित्रांनो, केक कापतो आता. हा.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, dear father.
Happy birthday, dear Papa. Happy birthday to you.
Happy birthday to you.
May the good Lord bless you.
Make a good Lord bless you. Make a good Lord bless you.
मी नाही करणार.
Make a good Lord bless you, dear. Happy birthday to you.
हम्म, हम्म.
Birthday boy.
चला मित्रांनो, आता केक कापून झाला आणि सर्वांनी या केक खाया. वाढदिवस झाला आणि तुम्हाला वाढदिवस माझा कसा काय वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेअर करा आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक नसेल केलं तर ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. आणि सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि असेच आपल्याला साथ द्या आणि सपोर्ट करा. Okay, thank you, thank you. सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.